नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. दिंडोरी तालुक्यामध्ये गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या पावसामुळे यावर्षी शेतीची मशागत नाही झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणीसाठी सुद्धा शेतामध्ये जाता आलेलं नाही आहे. जोरदार पाऊस पडल्यामुळे शेतीमध्ये पेरणीसाठी वापसा नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणी पेरणी न करता आल्यामुळे किंवा पेरलेलं पीक पावसामुळे खराब झालंय. दिंडोरी तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी केली आहे.
तो वाया गेलेला आहे. शेतकऱ्यांनी दुष्काळ जाहीर करावा, ओला दुष्काळ, अशी मागणी करतायत, काय सांगाल?
यावर्षी मे महिन्याच्या सुरुवातीपासून तर आजपर्यंत तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आला आणि त्यानंतर मोसमी पाऊस आपल्याकडे सुरू झाला आणि त्यामुळे मे महिन्यामध्ये जी मशागतीची कामं पेरणीसाठी म्हणजे खरीपाच्या हंगामाची पूर्वतयारी करण्याची जी कामं करायची होती ती करता आली नाही. त्याचबरोबर भाताचा असेल, वरईचा असेल, ही जी रोपं टाकलेली होती ती रोपं पूर्णपणे नष्ट होऊन गेली. त्याचबरोबर कांदा पीक काढणी चालू होती उन्हाळ कांद्याची, तर तो बऱ्यापैकी कांदा हा शेतामध्ये राहिला, काढणीचा केलेला कांदा वाफ्यामध्ये राहिला किंवा साठवणूक केली आणि त्यामुळे तो शेतामध्ये साठवणूक केलेला कांदा हा पूर्णपणे पावसामुळे नष्ट झाला. आणि त्यामुळे आज जर आपण बघितलं तर खरीपाचा सीझन जी मृग नक्षत्रामध्ये ज्या गोष्टी करणं अपेक्षित असतं त्या खरीपाच्या कोणत्याही गोष्टी शेतकऱ्यांना करता येऊ न शकल्यामुळे शेतकऱ्याचा खरीपाचा हंगाम हा पूर्णपणे संपल्यात जमा आहे. आणि म्हणून माझी शासनाकडे विनंती की शेतकरी खऱ्या अर्थानं जर वाचवायचा असेल तर त्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे, अशी मी राज्य शासनाला, केंद्र सरकारला या निमित्ताने विनंती करतो.